घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता जानकी घरी तर पोचलेली असते. मग इकडे आजी आणि आईसोबत म्हणजे सुमित्रा आईसोबत गप्पा मारून आता जानकी निघते. जानकीला अवंतिका सांगते की चल आता आपण जाऊया शोभना. यावर ते शोभना म्हणते, अवी डिअर, अगं मला तुझं घर नाही का दाखवणार? मला तुझं सगळं घर बघायचं आहे. प्लीज प्लीज मला या सगळ्यामध्ये आता तू तुझं घर दाखवशील का? असं म्हटल्यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, हो ठीक आहे ना, चल आई चालेल ना, मी हिला आपलं घर दाखवू ना? यावरती आता इकडे सुमित्रा सांगायला लागते, अगं हो त्यात काय विचारायचं, जा घर दाखव. मग घर दाखवण्याच्या निमित्ताने ताबडतोब इकडे आता सुमित्राची नजर चुकवून आता इकडे तिला घेऊन येते. आता जानकी नानांच्या रूममध्ये येते. नानांच्या रूममध्ये आल्यावरती ती आपल्या केसांचा टोप काढून टाकते आणि आता नानांना सांगते, नाना बोला काय आहे, तुम्ही मला कशासाठी बोलवलं? पण नानांना काही बोलता येत नसतं. मग नाना आता इकडे जानकीला सांगतात, पेन पेपर, पेन आणि पेपर घे. मग जानकी पेन पेपर देते. नाना पुन्हा एकदा गोल काढतात. गोल काढल्यावरती जानकीला अजूनही कळत नाही की नानांना या गोलमध्ये काय सांगायचं आहे. जानकी म्हणते, नाना काय गोल? यावरती नाना तिला समजवून सांगण्याचा प्रयत्न करतात की या सगळ्यामध्ये गोल म्हणजे ऋषिकेशचं जे काही त्याच्या आता हातामध्ये कडं आहे त्याच्या आईचं, ते म्हणजे गोल. पण जानकीला काही कळता कळत नसतं काय गोल, कसं गोल, कुठलं गोल. जानकी थोडीशी विचारातच पडते. त्यावेळेला नाना सांगतात गोल गोल. मग साधारण जानकी बोलते काय गोल? त्याच्यावरती नाना काही आकडे काढायला लागतात. मग आता इकडे नाना जानकीला हात दाखवतात, हातातलं गोल. यावरती जानकी म्हणते, नाना बांगडी का? नाना म्हणतात हो, पण तू नाही, तू नाही, तुझा नवरा. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे जानकी सांगायला लागते, ऋषिकेश. नाना सांगतात हो, ऋषिकेशच्या हातातली बांगडी. आता ऋषिकेशच्या हातातली बांगडी म्हणजे ऋषिकेशचं कडं हे जानकीला समजायला थोडासा वेळ जातो आणि त्यावरती जानकी म्हणते, नाना कशाबद्दल बोलताय तुम्ही? नाना मला सांगा ना. यावरती आता नाना सांगायला लागतात, ऋषिकेशचं कडं, ऋषिकेशचं कडं म्हणजे ऋषिकेशच्या हातामधली अंगठी, म्हणजे ऋषिकेशच्या हातामधली बांगडी. हे नाना सांगायला लागल्यावरती जानकी बराच वेळ विचार करते, उलटा सुलटा विचार करते आणि त्याच वेळेला आता मात्र तिच्या लक्षात एक गोष्ट येते, अच्छा म्हणजे आता ऋषिकेशच्या हातातलं कडं, कडं म्हटल्यावरती जानकीला जरा धक्काच बसतो. पार्वती आईंचं कडं? नाना म्हणतात हो. मग जानकीच्या लक्षात येतं की हेच कडं आता इकडे हिम्मत काकांनी ऋषिकेशला दिलं होतं आणि त्या गड्याबद्दल कड्याबद्दल आता इकडे नाना बोलतायत हे कळाल्यावरती जानकीला आता साधारण अंदाज येतो. पण नाना कड्याचं काय, नाना कड्याचं काय असं म्हणत जानकी प्रश्न विचारायला लागते. त्यावेळेला नाना सांगतात कडं, कड्यामध्ये कोड, कड्यामध्ये कोड. आता जानकीला हे समजायला जरा कठीणच जातं. त्यावरती जानकी पुन्हा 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 नानांना विचारायला लागते. त्यावरती आता मात्र नानांनी सांगितलेलं कडं एवढं तिला कळतं. कडं कळल्यावरती आता नाना सांगतात देव, देव. आता देव म्हटल्यावरती जानकीला काहीच कळत नाही की कसलं देव, काय कडं, काय सांगायचंय, कडं देवाऱ्यात ठेवायचंय का, काय आहे नानांच्या मनामध्ये, तिला काहीच कळत नसतं. मग त्याच वेळेला जानकी पुन्हा पुन्हा नानांना विचारायला लागते, नाना सांगा ना कसलं कडं, काय कडं आणि देव काय. त्यावरती नाना देव, देव्हारा. जानकी म्हणते देव्हारा जो तुम्ही माझ्या घरी पाठवलाय तो देव्हारा. यावरती नाना होकारार्थी मान हलवतात. यावरती होकारार्थी मान हलवल्यावरती आता मात्र इकडे जानकी लगेचच ते पाहायला लागते. दोन गोष्टी समजतात, ऋषिकेशच्या हातामधलं कडं, ऋषिकेशच्या हातामधलं कडं आणि देव्हारा. या दोन गोष्टी कळाल्यावरती आता मात्र जानकी विचार करते, नक्की काय नानांच्या मनामध्ये मला खरंच काही कळत नाहीये, पण नक्कीच काहीतरी नाना मला सांगण्याचा प्रयत्न करतायत ही मात्र नक्की. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या आजीने सांगितलेलं असतं की इकडे जानकी आलेली आहे. म्हणजे जानकी सगळी माहिती ही सांगते ती जानकीचीच माहिती आहे, त्यामुळे जानकीच इकडे आलेली आहे असं मला राहून राहून वाटतंय. त्यावरती ऐश्वर्या म्हणते आजी मग हे तुम्ही आत्ता सांगताय का? आजी म्हणते अगं तुला फोन केला होता ना, असं काय करतेस? त्यावेळेला म्हटलीस की आजी मला कसले फोन करताय, मला काय फोन करताय असं बोललीस मला, आणि आत्ता मला सांगती आहेस की या सगळ्यामध्ये आजी तुम्ही मला फोन करून कळवलं नाहीत? अगं या सगळ्यामध्ये तू ना तुझं काही ऐकायला तू तयारच नव्हतीस असं म्हटल्यावरती इकडे आता ऐश्वर्या म्हणते मी आलेच. तोपर्यंत आजी इकडे सांगायला, अगं सुमित्रा ऐश्वर्या यायला निघाले बरं का असं म्हटल्यावर तिकडे आता अवंतिका सावध होते. अवंतिका नानांच्या खोलीत येते, जानकीला सावध करते की जानकी वहिनी या सगळ्यामध्ये ऐश्वर्या येत आहे, ताबडतोब ताबडतोब मला वाटते तुम्ही इकडून निघा असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी जायला निघ. आता ऐश्वर्या घरी यायला निघते, पण त्याच वेळेला तिला रस्त्यामध्ये सयाजीराव गाठतात. सयाजीराव तिला गाठतात आणि तिला सांगायला लागतात, हे बघ या सगळ्यामध्ये आपला माणूस गेलेला आहे, आपल्या माणसाने या सगळ्यामध्ये आता मात्र ऋषिकेशला बरोबर अडकवायचा प्रयत्न केलाय. ऋषिकेश तिकडे बरोबर अडकलेला आहे. तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये आपली माणसं ऋषिकेशला आता काही बाहेर येऊन देणार नाहीयेत. म्हणजे त्यांनी काठ्या लाठ्या सगळं नेलंय, सगळं नेऊन याच्यामध्ये आता मात्र ऋषिकेशला मारल्याशिवाय बाहेर पाठवणारच नाहीत. यावरती आता इकडे ऐश्वर्या सांगते, पण यात काही गडबड तर नाही ना होणार? यावरती आता इकडे सयाजीराव सांगतात, तू काळजीच करू नकोस, आपल्या माणसाने बरोबर बरोबर या सगळ्यामध्ये आता काळजी घेतलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे तू कसलीही चिंता करू नकोस, आता बरोबर निश्चिंत राहा. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये घरी जाते, कारण घरी काय ती जानकी आले असं मला समजतंय, त्यामुळे जरा घरी जाऊन पाहून येते नक्की काय मॅटर आहे ते. असं म्हटल्यावरती ती आता घरी जायला निघते. ज्या वेळेला ती घरी जायला निघते त्यावेळेला जानकी तो पेपर हातामध्ये घेऊन तिकडून बाहेर पडते. जानकी पेपर घेऊन बाहेर पडते आणि आता ती विचार करते, ऐश्वर्या यायच्या आत मला निघायला पाहिजे. पण इकडे ऐश्वर्याचा आता मात्र गेम इथेच फसतो. ज्या वेळेला जानकी बाहेर पडते त्यावेळेला नेमकी ऐश्वर्या तिकडे सयाजीरावांसोबत बोलत असते. ती सयाजीरावांसोबत बोलत असते आणि सयाजीराव तिला सांगत असतात, हे बघ, लवकरात लवकर आता ऋषिकेशचं काम तमाम होणार आहे. ऋषिकेश संपल्यावरती मग जानकी काय राहणार? जानकी काहीही शिल्लक राहणार नाही, तू काळजी करू नकोस. या सगळ्यामध्ये आता आपल्याला जानकीला संपवणं सोपं जाईल. असं म्हणत असताना जानकी हे ऐकते आणि ऋषिकेश ज्या कामासाठी गेलेले आहेत नक्कीच त्या कामासाठी काहीतरी या लोकांनी प्लॅन रचलाय असा ती विचार करते आणि कंटिन्युअसली ती आता ऋषिकेशला कॉल करायला लागते. ऋषिकेशला कॉल काही लागत नसतो, कारण ऋषिकेश आउट ऑफ कव्हरेज असतो. तो ज्या ठिकाणी चाललेला असतो त्या ठिकाणी त्याला या सगळ्यामध्ये रेंजच मिळत नसते आणि त्यामुळे त्यामुळे ऋषिकेशच्या मोबाईलची रेंज मिळत नसल्यामुळे आता एका पॉईंटला ऋषिकेश तो तिथे जानकीचा फोन लागतो. फोन लागल्यावरती ऋषिकेश म्हणतो, थोडंसं मी गाडी जरा थांबवतोय बरं का. असं म्हणत ऋषिकेश एका घराच्या समोर गाडी थांबवतो. ॲक्च्युली त्या घराच्या इथे गाडी थांबवायची नसते, कारण तिथे एक बाईक पण पार्क केलेली असते आणि तिथे बऱ्यापैकी माणसांची आतमध्ये घराच्या वर्दळ पण असते. आणि त्याच वेळेला ऋषिकेश खाली उतरतो. आता या ठिकाणी उतरलाय आणि ह्याला कुणाचा फोन आलाय, म्हणजे आता नक्कीच ह्याला काहीतरी हिंट देण्यासाठी फोन आलाय का, म्हणून तो आता बायकोचा फोन आहे म्हणून बायकोचा फोन आहे असं करत उचलतो. आणि आता इकडे मालक त्याला इशारा करतो की मारा ऋषिकेशला. तोपर्यंत जानकी मोबाईलवरती फोन करते असतानाच तोपर्यंत इकडे आता रिक्षाचा तिला धडक बसते, ती खाली कोसळते आणि इकडे ऋषिकेशला मागून फटका मारला जातो. ऋषिकेशच्या डोक्याला मागून फटका मारल्यावरती ऋषिकेश खाली कोसळतो. पण या सगळ्या गडबडीमध्ये आजूबाजूची माणसं ऋषिकेशला ताबडतोब वाचवायला येतात आणि आता ही लोक आपल्या टेम्पोमध्ये बसून पुन्हा पळ काढत निघून जातात. इकडे जानकीने त्या नंबरवरती डायल केलेलं असतं आणि म्हणून जानकीला त्या नंबरवरती पुन्हा कॉल येतो. त्या त्या नंबरवरती कॉल आल्यामुळे जानकीला कळतं की ऋषिकेशला या सगळ्यामध्ये हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. मग ती इकडे आता अवंतिका आणि सौमित्र यांना बोलवते. सौमित्र म्हणतो, काय झालं वहिनी, म्हणजे या सगळ्यामध्ये तू फोन करून तातडीने बोलवलंस, नाना काय बोलले? यावरती जानकी सांगायला लागते, नाना जे बोलले ती तर गोष्ट महत्त्वाची आहे, पण त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऋषिकेशवरती हल्ला झालाय आणि हा हल्ला ऐश्वर्याने केलाय. यावरती आता सौमित्र चिडतो, बाद झालं, या ऐश्वर्याचं अति झालेलं आहे, आता या ऐश्वर्याला मी अजिबात सोडणार नाही असं म्हणत चिडलेला आता मात्र इकडे सौमित्र तो सांगतो की काहीही झालं, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मात्र मी या ऐश्वर्याला धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच असं म्हणत सौमित्रने आता पूर्णपणे या सगळ्यामध्ये विचार केलेला असतो की काहीही झालं तरी या ऐश्वर्याला धडा शिकवायचा. आणि आता तो सांगतो की सगळ्यात पहिले मी जातो ते म्हणजे आता इकडे दादाला भेटतो, दादा कसा आहे बघतो आणि त्याला घरी घेऊन येतो. तोपर्यंत वहिनी तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये ना तू घरी जा, म्हणजे तू घरी जा आणि आता तू वाट बघत बस की तोपर्यंत मी दादाला घेऊन घरी येतो. पण नाना काय बोलले? यावरती आता जानकी सांगायला लागते, नाना जे काही बोलले ना त्या गोष्टी तर एकदम जबरदस्त आहेत. नानांनी मला ऋषिकेशच्या कड्याबद्दल सांगितलं, ते ऋषिकेशचं कडं आता पार्वती आईच्या हातामध्ये आहे. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, पण कड्याची काय गोष्ट? यावरती जानकी म्हणते, खरं सांगू का तर मला सुद्धा ह्या कड्याची काय गोष्ट खरंच कळलं नाहीये, पण कडं आणि देव्हारा या दोन गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या गेल्यात आहे एवढं मात्र नक्की. आता खरंच या कड्याचं आणि यांचं काय रहस्य आहे हे जाणून आपल्याला घ्यायचं असेल तर आता ऋषिकेशचं कडच बघितल्यावरती हे कळेल. म्हणजे आता ऋषिकेशचं जे कडं आहे त्या कड्यामध्ये काय रहस्य दडलंय हे फक्त आणि फक्त कड्यावरती काय लिहिलेलं आहे याच्यावरूनच समजू शकतं. त्यामुळे आता ऋषिकेश घरी आले ना कीच आपल्याला या सगळ्यामध्ये वाट पाहायला लागेल की ऋषिकेश कधी घरी येत आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सौमित्र निघून जातो आणि जानकी आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती जानकी या सगळ्यामध्ये देव्हाऱ्याजवळ येते. देव्हाऱ्याजवळ आल्यावरती जानकीला लक्षात येतं की नाना आपल्याला काय सांगत होते ही गोष्ट तर माहीत नाहीये, पण या देव्हाऱ्याशी काहीतरी कनेक्शन आहे. काय कनेक्शन आहे, काय कनेक्शन आहे असं पाहण्यासाठी आता मात्र जानकी इकडे तिकडे पाहायला लागते. देव्हारा नीटपणे आता उचकून बघायला लागते की तिकडे तिला काय दिसतंय. त्याच वेळेला देव्हारा बघत असताना अचानकपणे तिचं लक्ष जातं ते म्हणजे देव्हाऱ्यामध्ये असलेल्या त्या छोट्याशा बॉक्सकडे.
तो बॉक्स पाहिल्यावरती जानकीच्या लक्षात येतं, अच्छा, म्हणजे नाना जे काही बोलत होते ते याच्याबद्दल बोलत होते. नाही नाही, पण नाना तसं काही बोलले नाही. हां, पण याच्यावरती एक लॉक आहे आणि या लॉकमध्ये आपल्याला काही नंबर टाकायला लागतील आणि नाना कडं आणि नंबर याच्याबद्दल काय बोलत होते? काहीतरी वेगळं आहे. जानकीला साधारण अंदाज आलेला असतो. अंदाज आल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी विचार करायला लागते की नाही, हेच खरं सत्य आहे की या सगळ्यामध्ये नाना जे काही सांगत होते ते बहुतेक हे कडं आणि आता हे सगळं याच्यामध्ये काहीतरी अडकलेलं आहे, ही गोष्ट नक्की. जानकीला ही गोष्ट समजते आणि जानकी आता ऋषिकेश येण्याची वाट पाहते, कारण त्या कड्यामध्ये काहीतरी दडलंय हे तिला समजतं. पण काय दडलंय, कसं दडलंय याबद्दल तिला काही माहिती नसते. ती माहिती करून घेण्यासाठी ऋषिकेश येणं गरजेचं असतं. आता ऋषिकेश येईपर्यंत जानकी वाट पाहणार असते. जानकी तोपर्यंत वाट पाहणार, पण तिला अर्ध सत्य तर समजलेलं असतं. अर्ध्या सत्यामध्ये तिला इतकं कळालेलं असतं की काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता मात्र देव्हारा आणि कडं यांचं काहीतरी नातं आहे. तोपर्यंत सौमित्र आता इकडे ऋषिकेशला घेऊन घरी येतो. ऋषिकेश सुखरूप असतो. ऋषिकेश सुखरूप असतो आणि त्याच वेळेला ऋषिकेशला पाहिल्यावरती जानकीला खूप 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 आनंद होतो आणि जानकीसुद्धा खूप खुश होते आणि जानकी ऋषिकेशकडे पाहायला लागते. या सगळ्यामध्ये आता मात्र ऋषिकेश आल्यावरती जानकी खुश होते आणि आता सौमित्र घरात येतो. सौमित्र ज्या वेळेला घरामध्ये येतो त्याच वेळेला आता इकडे सौमित्रला आता जानकी सांगते की सौमित्र भाऊजी बसा, हे सगळं जे काही आहे ना या सगळ्यामध्ये मला काही कळत नाहीये की कोणत्या गोष्टी खऱ्या कोणत्या गोष्टी खोट्या, काहीतरी आहे जे चुकतंय, काहीतरी आहे जे घडतंय. मग मात्र आता ऋषिकेशचं कडं काढून पाहिलं जातं. ऋषिकेशचं कडं काढून पाहिल्यावरती या सगळ्यामध्ये आता मात्र ऋषिकेशच्या कड्याचं त्याच्यावरचा नंबर दिसतो. मग जानकी सांगते, सौमित्र भाऊजी म्हणजे या सगळ्यामध्ये मी पाहिलेलं आहे ते हे आहे. बघा इकडे तुम्हाला दिसतंय का, याच्यामध्ये जे काही दाखवलेलं आहे ते मला सगळं स्पष्ट दिसतंय. याच्यात एक नंबर आहे. नंबर आहे म्हटल्यावरती इकडे आता सौमित्र तो नंबर पाहतो. नंबर पाहिल्यावरती सौमित्रच्या झटक्यात लक्षात गोष्ट येते की आता या सगळ्यामध्ये हे असं असं घडलेलं आहे. जानकी वहिनी बोलते ते बरोबर आहे. जानकीने सांगितल्याप्रमाणे कडं काढलं जातं, त्यातलं हे लॉक उघडलं जातं, लॉकमध्ये असलेला सगळा ऐवज बाहेर येतो आणि आता त्याच वेळेला सगळी सूत्र फिरवत सौमित्र शहाणेंना फोन करतो. शहाणेंकडून सगळी शहानिशा झाल्यावरती हे घर हे सगळं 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 आता जानकी ऋषिकेशचं आहे आणि आता पुन्हा धूमधडाक्यात जानकी ऋषिकेश बंगल्यावरती कसं येणार पाहणं फारच रंजक ठरणार.